नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे पुनश्च सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय 23वा, ज्याचं नाव आहे मच्छिंद्रनाथास सोन्याचा मोह, गहिनीनाथास उपदेश. तर चला मग सुरू करू. गोरक्षासह मच्छिंद्रनाथ सौराष्ट्र गावाहून निघून फिरत फिरत तैलंगणात आले. तैलंगणात आल्यावर गोदेच्या संगमावर स्नान करून त्यांनी श्री शिवाची पूजा केली. त्यानंतर आवढ्या, नागनाथ, परळी वैजनाथ वगैरे तीर्थक्षेत्रे केल्यानंतर महारण्यातील गर्भगिरी पर्वतावर वाल्मिकी ऋषींच्या ठिकाणाकडे आले. तिकडे जाताना महाभयंकर अशा अरण्यातून जावयाचे होते. धड रस्तासुद्धा नव्हता. अशा निर्जन व भयंकर जंगलातून जावयास मच्छिंद्रनाथाला भीती वाटत होती, कारण कोणाच्याही नकळत त्याला मैनाकिनीने सोन्याची वीट दिली होती व ती वीट त्याच्या झोळीत होती आणि चोर ती वीट घेऊन जातील म्हणून तो भयभीत झाला होता. त्याची ही सर्व भीती गोरक्षाच्या लोभाची परीक्षा पाहण्यासाठी मच्छिंद्रनाथाने दाखविली, अन्यथा मच्छिंद्रनाथाला कशाची भीती वाटते? रस्त्याने मार्गक्रमण करत असताना तो गोरक्षाला मधून मधून विचारत होता की या अरण्यात चोरापासून आपल्याला भीती तर नाही ना? गोरक्ष हे ऐकून विचार करू लागला की गुरुला चोरांची का भीती वाटावी? ज्या अर्थी त्यांना भीती वाटत आहे त्या अर्थी त्यांच्याजवळ काहीतरी संपत्ती असलीच पाहिजे व ते चोरांनी लुटू नये म्हणूनच त्यांना भीती वाटत असेल. आपला संशय फेडण्यासाठी काहीतरी उपाययोजना करावी असा मनात विचार केला व तो न बोलता रस्त्याने चालत राहिला. एवढ्यात त्यांना एक पाणी असलेले ठिकाण दिसले. त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाने आपली झोळी गोरक्षाजवळ दिली व आपण शौचास गेले. मग गोरक्षाने आपल्याजवळ असलेल्या गुरुच्या झोळीत तपासून पाहिले तेव्हा त्याला त्या झोळीत सोन्याची वीट दिसली व ती पाहताच त्याच्या शंकेचे निरसन झाले. सोन्याची वीट हेच गुरुच्या भीतीचे कारण आहे हे लक्षात आले म्हणून त्याने ती सोन्याची वीट फेकून दिली. तेवढ्यात वजनाचा दगड झोळीत ठेवला. शौचाला जाऊन मच्छिंद्रनाथ परत येत होते तर त्यांनी पाहिले गोरक्ष व मीननाथ बरेच लांब चालत गेले होते. पुढे गेल्यावर गोरक्षास एक विहीर दिसली व तिथे त्याने स्वतः स्नान केले व मीननाथाला स्नान घातले. सर्व सत्कर्म आटोपून घेतली. तोपर्यंत मच्छिंद्रनाथ तेथे येऊन पोहोचला. त्याने पुन्हा गोरक्षास पूर्वी विचारल्याप्रमाणे विचारले की येथून पुढे चोराचे भय आहे काय? त्याच्या प्रश्नास मग गोरक्षाने उत्तर दिले की जे भय होते ते मागे राहिले आहे. आता कशाचीच भीती आपल्याला नाही. तरी न भीता निष्काळजीपणे मार्गक्रमण करावे. तेव्हा गोरक्षनाथाची अशी उडवाउडवीची उत्तरे मच्छिंद्रनाथाने ऐकली आणि त्याला एकदम आश्चर्य वाटले व त्याने गोरक्षास सोन्याची वीट कशी मिळाली व ती चोरटे चोरतील म्हणून भीती वाटते असे सांगितले. त्यावर गोरक्ष मच्छिंद्रनाथाला म्हणाला, आता आपल्याजवळ नाशिवंत धन नाही, त्यामुळे काहीही भीती नाही. त्याचे ते बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथाला एकदम शंका आली व त्याच्या मनात तळमळ होऊ लागली. मग गोरक्षनाथाने गुरुचा हात धरला. आपापल्या झोळ्या ज्याच्या त्यांनी घेतल्या व पर्वतावर चढण्यास सुरुवात केली. पर्वतास चढण्यास सुरुवात करण्यापूर्वी मच्छिंद्रनाथाने आपली झोळी तपासून पाहिली. तेव्हा झोळीत सोन्याची वीट नसून दगड आहे हे त्याला दिसले व वीट झोळीत नाही असे पाहून गोरक्षास खूप दोष दिला व अतिशय दुःख करून रडून गोंधळून गेला. तो एकसारखा पिशाच्यासारखा थैथै नाचून मोठमोठ्याने रडत होता. शेवटी तो गोरक्षास नको नको ते बोलला व म्हणाला, तू मला तोंडही दाखवू नकोस, ताबडतोब माझ्यासमोरून निघून जा. गोरक्षाने मच्छिंद्राचे ते काळजात घरे पडणारे बोल ऐकून घेतले, तरी तो शांतच राहिला. तसाच गुरुचा हात धरून त्याला पर्वत शिखरावर घेऊन आला. पर्वतावर जात असताना गोरक्षाने सिद्धयोग मंत्राच्या सामर्थ्याने लघवी केली व त्यामुळे सर्व पर्वतच सोन्याचा झाला व तो गुरुला म्हणाला, यातून तुम्हाला हवे तेवढे सोने घेऊन जावे. त्याचे ते आश्चर्यकारक कृत्य पाहून मच्छिंद्रनाथाने गोरक्षास शाबासकी दिली व त्याची स्तुती करून त्याला आलिंगन दिले व म्हणाला, गोरक्ष बाळा, तुझ्यासारखा परीस जवळ असताना हे सोने घेऊन मी काय करू? व अशाच तऱ्हेने गोरक्षाची खूप वाहवा मच्छिंद्रनाथाने केली. गोरक्षाने गुरुच्या मनाचा कल पाहिला व त्याने त्यांना विचारले, आता तुम्ही मला सांगा की आत्तापर्यंत वीट का जपून ठेवली होती? मग मच्छिंद्रनाथाने गोरक्षाने आग्रहाने विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दिले. तो म्हणाला, आपल्या देशात परत गेल्यानंतर साधू संतांची मोठ्या थाटाने पूजा करून समाराधना घालता यावी म्हणून. ते ऐकताच गोरक्ष त्याला म्हणाला, मी तुमची इच्छा पूर्ण करतो. नंतर त्याने गंधर्व अस्त्र मंत्र जपून एक चिमटी असे भस्म स्वर्गाकडे फेकले. त्याचबरोबर चित्रसेन गंधर्व त्याच्या समोर उभा राहिला व त्याने गोरक्षनाथाला नमस्कार करून विचारले की काय आज्ञा आहे? मग गोरक्षाने त्याला सांगितले, तू आणखी काही गंधर्वाला बोलावून आण व त्यांना चारही दिशांना पाठवून साधू, संत, जपी, तपी, योगी, वैरागी, देव, दानव, गंधर्व, किन्नर या सर्वांना तेथे आण. त्यांना तेथे आणावयाचे कारण म्हणजे आपल्याला एक मोठी जेवणावळ घालावयाची आहे. त्याच्या म्हणण्याप्रमाणे मग चित्रसेनाने 100 गंधर्व बोलावून आणले व त्यांना सर्वत्र पाठविले. त्या सर्व गंधर्वांनी सांगितल्याप्रमाणे सर्वांना आमंत्रण दिली व त्यांना घेऊन आले. थोड्याच अवधीत तेथे शुक्राचार्य, वसिष्ठ, कामदेव, याज्ञवल्क्य, व्यास, कपिल, नारद, नवनाथ, दत्तात्रेय, वाल्मिकी वगैरे सर्व मुनिवर्ग येऊन पोहोचले. सर्व मंडळी आता तेथे येऊन पोहोचली आहेत असे गोरक्ष मच्छिंद्रनाथाला म्हणाला व सांगितले की मी तुमची वीट आणून देतो, ती घेऊन तुम्ही समारंभ साजरा करा. हे ऐकताच मच्छिंद्र गोरक्षास म्हणाला, तुझ्यासारखा उत्तम शिष्य असताना सोन्याची वीट घेऊन मी काय करू? अशा रीतीने गोरक्षाचे समाधान केले. गोरक्ष म्हणाला, गुरुदेव, ही सर्व तुमचीच कृपा आहे, यात माझे असे काहीच नाही. असे म्हणून त्याने गुरुच्या चरणावर आपले डोके ठेवले व तो त्यांना म्हणाला, तुम्ही निश्चिंत राहावे, मी सर्व काही व्यवस्था करतो. त्यानंतर गोरक्षाने अष्टसिद्धींस बोलावून त्यांना स्वयंपाकाचे काम करावयास सांगितले. सर्व प्रकारची अतिउत्तम अशी पक्वाने करण्याची आज्ञा त्यांनी दिली. त्याचप्रमाणे सर्व व्यवस्था अगदी उत्तम करावी व त्यात कोणत्याही प्रकारची कमतरता पडू नये अशी ताकीदही ठेवली. सर्व प्रकारच्या कामाची नीट व्यवस्था करून उत्सवाचा व्यवस्थित बंदोबस्त केला. ते सर्व पाहून सर्वजण आनंदित झाले. गहिनीनाथ या भोजनासमारंभात दिसत नाही ही गोष्ट त्याने मच्छिंद्रनाथाच्या कानावर घातली. त्यावेळी मच्छिंद्रनाथाने त्याला सांगितले की एका गंधर्वास मधुब्राह्मणाकडे पाठव व त्याला सांग की आपल्या मुलासह तू येथे ये.
त्याचप्रमाणे गोरक्षनाथाने चित्रसेन गंधर्वास सर्व हकीकत सांगितली व त्याच्या संमतीने एक पत्र लिहिले. ते पत्र सुरोचन नावाच्या गंधर्वास दिले. नंतर तो सुरोचन गंधर्व कनकगिरी येथे गेला व त्याने सर्व हकीकत त्या मधुब्राह्मणाला सांगितली व पत्र दिले. त्यानंतर तो ब्राह्मण आपल्या मुलासह अति आनंदाने प्रवास करत करत गर्भाद्री पर्वतावर येऊन पोहोचला. तेथे येताच त्याने गहिनीनाथाला मच्छिंद्रनाथाच्या पायावर घातले. त्यावेळी गहिनीनाथ 7 वर्षाचा होता. मच्छिंद्रनाथाने त्या मुलाचे मुके घेतले व त्याने सर्वांना सांगितले की हा गहिनीनाथ करभंजन नारायणाचा अवतार आहे. तेव्हाच मच्छिंद्रनाथाला शंकराने सांगितले की मी पुढे अवतार घेणार आहे व तेव्हा मी निवृत्ती या नावाने प्रसन्न होईन व हा गहिनीनाथ मला अनुग्रह देईल. म्हणून याला सर्व प्रकारच्या विद्यांमध्ये प्रवीण करून त्याला अनुग्रह करावा. मग मच्छिंद्रनाथाने गोरक्षाकडून गहिनीनाथाला अनुग्रह देवविला. त्याचवेळी सर्व देवांच्या समोर आपला वरदहस्त गहिनीनाथाच्या डोक्यावर ठेवला. एक महिनाभर असा हा समाराधनेचा समारंभ चालू होता. त्यानंतर मग गोरक्ष कुबेराला म्हणाला, तू हा सोन्याचा पर्वत घेऊन जा व त्याच्या मोबदल्यात या सर्व मंडळींना देण्यासाठी अमोल वस्त्रे व अलंकार दे. त्यावर कुबेर म्हणाला, हे इथले धन इथेच राहू द्या. तुमच्या आज्ञेप्रमाणे मी तुम्हाला वस्त्रे व भूषणे आणून देतो. कुबेराने मग वस्त्रांच्या दिंडी व नाना तऱ्हेचे अलंकार आणून दिले. मग ती वस्त्रे भूषणे सर्व मंडळींना दिली. सर्व याचकांना यथेच्छ द्रव्य दिले व त्या सर्वांना मानाने निरोप दिला. सर्व समारंभ संपल्यावर उपरिचर वसूबरोबर मीननाथाला सिंहल द्वीपात तिलोत्तमेकडे पाठविले आणि मच्छिंद्रनाथाची सर्व हकीकत सांगितली. ती सर्व ऐकल्यावर मच्छिंद्रनाथाची व आपली भेट झाली नाही म्हणून तिला वाईट वाटले व तिच्या डोळ्यात पाणी आले. ते बघितल्यावर उपरिचर वसू तिला म्हणाला, तू काळजी करू नकोस, तुझी व मच्छिंद्रनाथाची भेट होईल. असे सांगून तो आपल्या स्थानी निघून गेला. नंतर मग मैनाकिनी आपला मुलगा मीननाथ याचेवर माया करीत आनंदाने राहू लागली. गहिनीनाथाचा अभ्यास पूर्ण व्हावा म्हणून गोरक्ष व मच्छिंद्रनाथ गर्भाद्री पर्वतावरच राहिले. त्यावेळी उमाकांतही तेथेच होता. कुबेराने त्या सोन्याच्या पर्वतावर अदृशास्त्राची योजना केली व तो आपल्या स्थानातून निघून गेला. कुबेराच्या अदृशास्त्राने सोन्याचा रंग झाकला गेला, पण शंकर तेथेच पर्वतावर राहू लागले व अद्यापही ते तेथेच आहे. त्यामुळे त्याला म्हातारदेव असेही नाव पडले. त्याच्या पश्चिमेला कानिफनाथ राहिले व त्याने त्या गावाचे नाव मढी हे ठेवले. त्याच्या दक्षिण दिशेस मच्छिंद्रनाथाने वास्तव्य केले. त्याच्या पूर्वेस जालंधरनाथ राहू लागला व त्या पर्वताच्या मागे वडवानळ या गावी नागनाथ राहिला. रेवणसिद्ध विटेगावी राहिला. गोरक्षनाथ गर्भाद्रीवर वामतीर्थाला राहिला. तेथे राहूनच त्याने गहिनीनाथाकडून विद्याभ्यास करून घेतला. गहिनीनाथ एका वर्षात सर्व विद्यांत पारंगत झाला. नंतर त्याला गोरक्षाने मधुब्राह्मणाकडे पाठवले. त्यानंतर त्यांनी तिथे बरेच दिवस राहून शके 1000 या साली समाधी घेतल्या. यवन राजाकडून उपसर्ग पोहोचू नये म्हणून कबरीच्या घाटाचे बांधकाम सुरू करून समाधी बांधल्या गेल्या. औरंगजेब बादशहाने एकदा त्या समाधी कोणाच्या आहेत हेही विचारले, म्हणून लोकांनी त्याला त्या समाधी त्याच्या पूर्वजाच्या आहेत असे सांगितले. मठातील समाध्यांची नावे कोनोबा, पर्वती, मच्छिंद्र, त्याच्या पूर्व बाजूस जालंधर व त्याच्या पलीकडे गहिनीनाथ अशी होती. ती औरंगजेबाने बदलली ती अशी: जालंधरास जानपीर, गहिनीनाथास गैबीपीर, मच्छिंद्रनाथाला मायाबा व कानिफाला कान्होबा असे नाव दिले. अशी सर्वांची नावे बदलून तेथे यवन पुजाऱ्यांची नेमणूक केली. बाबा चैतन्य यांची कल्याण कलबुर्गी येथे समाधी होती. तिचेही नाव त्याने बदलले. तिला राजबागशर असे नाव दिले. गोरक्षाने आपल्या आश्रमात सटव्या रक्षणासाठी ठेवल्या व आपण तीर्थयात्रा करण्यास निघून गेला. आणि या ठिकाणी अध्याय 23वा समाप्त होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय 24वा बघणार आहोत. धन्यवाद.